नमस्कार. सध्या आरोग्यविषयक जागरूकता बरीच वाढत आहे. अनेक जण नियमितपणे व्यायाम करतात, जिमला जातात आणि कोणकोणते डाएटही करतात. वजनाची समस्या खूप वाढत असल्यामुळे अनेक जण कीटो डाएट, प्रोटीन, डिटॉक्स असे काही ना काही करत असतात. जिममध्ये जाणाऱ्या किंवा ज्यांना वजन कमी करायचे आहे अशा लोकांना हमखास मिळणारा सल्ला म्हणजे protein shake घेण्याचा. Protein bar, protein shake, protein biscuits अशा अनेक स्वरूपात हे प्रोटीन बाजारात उपलब्ध असते. या बाबतीत अनेकदा गोंधळ उडतो की नेमके हे प्रोटीन घ्यावे की नाही. आयुर्वेद तज्ज्ञ म्हणून या बाबतीतला माझा अनुभव किंवा अभ्यास मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. काही दिवसांपूर्वी या विषयावर व्हिडिओ बनवावा का असा एक पोल Arham ayurved चॅनलवर आपण घेतला होता. त्यासाठी अनेक प्रेक्षकांनी सकारात्मक प्रतिसाद दिला की हो, या विषयावर आम्हाला व्हिडिओ पाहायला आवडेल. म्हणूनच आपण आजचा विषय घेणार आहोत. आणखी कोणत्या विषयांवर व्हिडिओ बनवावे असे वाटते ते आम्हाला नक्की कळवा. सध्या विशेषतः अनेक तरुणांना सेलिब्रिटी सारखे सिक्स पॅक ॲब्स बनवावे, मस्क्युलर दिसावे असे वाटत असते. ते नैसर्गिकच आहे. त्यासाठी जिममध्ये व्यायाम आणि अगदी कंपल्सरी असल्याप्रमाणे protein shake घेण्याचे प्रमाण वाढते. अक्षय कुमार यापूर्वी प्रत्येक व्हिडिओत प्रोटीन सप्लिमेंट घेऊ नका असे सांगायचा आणि नंतर त्याने स्वतःच एका प्रोटीन सप्लिमेंटच्या जाहिरातीत काम केले. हा विरोधाभास अगदी ताजा आहे, यामुळे तरुणांचा गोंधळ होतो. प्रोटीन आपल्या शरीरात काय आणि कसे काम करते ते आपण आधी समजून घेऊया. ज्याप्रमाणे कुठल्याही बांधकामामध्ये बिल्डिंग ब्लॉक्स किंवा विटा आवश्यक असतात, त्याप्रमाणे प्रोटीन आपल्या शरीरात भक्कमपणा किंवा आधार देण्याचे काम करते. प्रोटीनची आपल्या शरीरात महत्वाची चार कामे आहेत. पहिलं आहे ग्रोथ, म्हणजे आपले स्नायू किंवा एकंदर पेशींची वाढ होण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची प्रथिने आपल्या शरीरात आवश्यक असतात. दुसरे काम आहे मेंटेनन्स, म्हणजे एखादे दुखणे किंवा दुखापत, सर्जरी झाल्यानंतर शरीर पूर्ववत होण्यासाठी रोज होणारी पेशींची झीज भरून येण्यासाठी प्रथिन महत्वाचे असते. तिसरे काम आहे सेल्सना सपोर्ट आणि शेप, म्हणजे आधार आणि आकार देणे. त्यामुळे प्रोटीन आहारात व्यवस्थित असेल तर मसल्स देखील तोंड आणि उठून दिसणारे असे असतात. याचबरोबर प्रोटीनचे आणखी एक काम आहे ते म्हणजे मेकॅनिकल मुवमेंट्स. आपल्या हृदयाची, फुफ्फुसाची किंवा अंतर्गत अवयवांची, पचनासाठीची किंवा वेगवेगळ्या कामांसाठी जी काही हालचाल होत असते त्या त्यासाठी देखील शरीराला प्रोटीनची आवश्यकता असते. शरीरातले सगळे एन्झाईम्स, हार्मोन्स किंवा अँटीबॉडीज हे देखील एक प्रकारची प्रथिनेच आहेत. जेव्हा शरीरात प्रथिनांची कमतरता होते तेव्हा ही सगळी कामे बिघडतात. थकवा येणे, प्रतिकारशक्ती कमी होणे, स्नायू कमजोर होणे अशी काही लक्षणे दिसू लागतात. याशिवाय त्वचेच्या काही तक्रारी, केस गळणे, नखे तुटणे अशीही लक्षणे दिसतात. या प्रोटीनचे एक महत्वाचे वैशिष्ट्य म्हणजे शरीरात हे अधिक झाले तर आपले शरीर त्याला स्टोअर करून ठेवू शकत नाही. उलट अधिक प्रमाणात शरीरात प्रोटीन आले तर किडनीवरचे काम वाढते, कारण ते मूत्राद्वारे बाहेर टाकून द्यावे लागते. तसेच प्रोटीन ज्या पदार्थांमध्ये असते ते पदार्थ बरेचदा पचायला गुरु म्हणजे जड असतात, त्यामुळे मलावरोध किंवा जडपणा येणे अशी लक्षणेही निर्माण होऊ शकतात.
बरेचदा बाजारात जे प्रोटीन सप्लिमेंट्स येतात त्यांची आवश्यकता पटवून देणारे खूप आकर्षक मार्केटिंग केले जाते किंवा ते किती अपरिहार्य आहे हे समजावून सांगण्यासाठी विशेष ट्रेनिंग दिले जाते. बरेचदा weight loss साठी, फिटनेससाठी किंवा मसल टोन वाढवण्यासाठी, थकवा कमी करण्यासाठी अशा वेगवेगळ्या कारणांनी प्रोटीन सप्लिमेंट घेण्याचा सल्ला दिला जातो. यामध्ये काही मुद्दे महत्वाचे आहे आणि त्यात तथ्य आहे. जसे प्रोटीन घेतल्यामुळे वारंवार भूक लागत नाही, क्रेविंग किंवा वारंवार खाण्याची इच्छा यामुळे कमी होते, कारण हे पचायला जड असते, त्याला पचायला वेळ लागतो. दुसरे म्हणजे प्रोटीनचा आहारातील समावेश योग्य प्रमाणात असला तर त्यामुळे स्नायू मजबूत होतात, टोन्ड होतात आणि चरबी कमी होते. या दोन्ही गोष्टी शंभर टक्के खऱ्या आहेत, पण हे सगळे प्रोटीनच्या बाबतीत खरे आहे, प्रोटीन सप्लिमेंट्सच्या नाही. प्रोटीनचे दोन सोर्स आहेत, एक म्हणजे आपल्या आहारातून जाणारे प्रोटीन आणि दुसरे म्हणजे आर्टिफिशियल प्रोटीन किंवा प्रोटीन सप्लिमेंट्स. आधुनिक संशोधनानुसार तुमचे जेवढे वजन आहे किलोमध्ये तेवढ्या ग्रॅम प्रोटीनची तुम्हाला दररोज आवश्यकता असते. म्हणजे साठ किलो वजन असेल तर साठ ग्रॅम प्रोटीन आहारात असायला हवे. यासाठी तुमच्या पूर्ण आहाराचा एक तृतीयांश आहार प्रोटीनयुक्त पदार्थांचा असायला हवा. आपल्या ताटात किंवा आपल्या आहारात हे एक तृतीयांश एवढे प्रमाण जाते का हे आपण तपासून पाहू शकतो. त्यासाठी आहारातल्या कुठल्या पदार्थातून प्रोटीन मिळते त्याची एक यादी मी तुम्हाला सांगते. अर्थात सगळ्यात वरचा क्रमांक असतो कडधान्याचा. यामध्येही मूग, उडीद, मसूर, राजमा, हरभरा यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन आहे. दुसरे आहे डाळी. याच डाळींचा, कडधान्यांचा वापर आहारात असला तर बरीचशी प्रोटीनची गरज पूर्ण होते. प्रत्येकी शंभर ग्रॅम डाळ किंवा कडधान्यात साधारण वीस ते पंचवीस ग्रॅम प्रोटीन जाते. म्हणजे रोज साधारण एक मोठी वाटी कडधान्य, उसळ किंवा कडधान्यांचे पीठ घेतले तर दिवसभरातील अर्ध्या प्रोटीनची गरज पूर्ण होते. यानंतर क्रमांक आहे दूध आणि दुग्धजन्य पदार्थ म्हणजे दही, ताक, पनीर इत्यादी. यामध्ये साधारण चौदा ते वीस ग्रॅम प्रोटीन असते. म्हणजे शंभर एम एल दुधात चौदा ग्रॅम प्रोटीन जाते, ते शंभर ग्रॅम पनीरमध्ये अठरा ते वीस ग्रॅम असते. नंतरचा क्रमांक आहे सोयाबीनचा. यामध्ये प्रत्येकी शंभर ग्रॅममध्ये बावन्न ग्रॅम इतके प्रोटीन असते, पण हे पचायला मात्र थोडे जड असते. यानंतर येतात सगळे नट्स म्हणजेच शेंगदाणे, बदाम, अक्रोड, काजू इत्यादी. यामध्ये प्रत्येकी शंभर ग्रॅममध्ये वीस ते पंचवीस ग्रॅम प्रोटीन जाते. हे सगळे नट्स देखील पचायला जड असतात, त्यामुळे अर्थात यांचे प्रमाण मर्यादितच ठेवावे लागते. याशिवाय आपल्या आहारातल्या शेंगवर्गीय भाज्या म्हणजे घेवडा, वाटाणा, चवळी, शेवगा, पावटा या सर्वांमध्ये प्रोटीन असते. यानंतरचा क्रमांक येतो आपल्या आहारातील तेलबियांचा म्हणजे तीळ, कारळे, जवस, भोपळ्याच्या बिया इत्यादी. यामध्ये साधारण शंभर ग्रॅम मागे वीस ग्रॅम इतके प्रोटीन किंवा प्रथिने आपल्याला मिळतात. याशिवाय ओट्स हे एक परदेशी धान्य, यामध्ये देखील बरेच प्रोटीन असते, पण आपल्या पचन संस्थेला, आपल्या जीन्सला याची सवय नसल्यामुळे हा परदेशी प्रकार आपल्या आहारात थोडा कमीच ठेवलेला बरा.
सत्तू हा देखील प्रोटीनचा अतिशय उत्तम सोर्स आहे. सत्तू म्हणजे आपली फुटाण्याची डाळ असते त्याचे पीठ. तर ही झाली एक यादी. मात्र यामध्ये तुमची पचन संस्था, तुमचे वय, तुमची जीवनशैली या सर्वांचा अतिशय महत्वाचा रोल असतो. बैठे काम असेल तर अर्थात प्रोटीनची गरज कमी असते आणि धावपळ, खेळ, भरपूर व्यायाम किंवा खूप सक्रिय जीवनशैली असताना प्रोटीनची आवश्यकता जास्त असते. शिवाय भूक किती लागते, तुमची प्रकृती कोणती आहे याचाही परिणाम प्रोटीनच्या पचनावर आणि शरीरातल्या शोषणावर होत असतो. जर पचन चांगले नसले तर कितीही उत्तम दर्जाचे प्रोटीन असले तरी त्याचा शरीराला उपयोग शून्य. प्रोटीनच्या पचनासाठी तीन गोष्टी आवश्यक असतात. एक म्हणजे प्रमाण, दुसरे म्हणजे प्रक्रिया आणि तिसरे म्हणजे संयोग. प्रमाण म्हणजे आपण जे पाहिले तसे पूर्ण आहाराच्या एक तृतीयांश इतके प्रमाण आहारात असावे. फक्त कीटो डाएट, दिवसभर प्रोटीन डाएट, सतत पनीर किंवा नॉनव्हेज यांचा अर्थातच उपयोग होत नाही, कारण किडनीवर अधिक ताण येतो, फिल्ट्रेशन अधिक करावे लागते, मलावरोध किंवा इतर तक्रारी सुरू होतात हे अगदी नक्की. म्हणून त्याचे प्रमाण जेवढे आहे सांगितले तेवढे ठेवावे. दुसरे म्हणजे आपण त्यावर काय प्रक्रिया करतो. काही जण स्प्राउट्स, सोया, ओट्स यांचा अतिरेक करतात, पण आयुर्वेदानुसार जे पचायला जड असते ते कच्चे असले तर शरीरात वात वाढतो, पित्त वाढतो आणि जडपणा पण येतो, पोट फुगते. म्हणून कडधान्ये चांगली शिजवून किंवा वाफवूनच घेतली पाहिजेत, त्यामुळे त्याचा जडपणा कमी होतो. याशिवाय आपण जी फोडणी देतो त्यामध्ये मोहरी, जिरी, मसाल्याचे पदार्थ, कढीपत्ता, लिंबू हे घातल्यामुळे अग्निदीपन होते आणि कडधान्य पचायला हलके होते. शिवाय कडधान्य कधीही कोरडे खाऊ नये, त्याला तुपाची फोडणी द्यावी किंवा वरून थोडे तेल तूप घालावे. तिसरा मुद्दा आहे संयोग. म्हणजे आपण नुसते प्रोटीन खाणे योग्य नाही, त्याबरोबर पिष्टमय पदार्थ हवेत तरच हा संयोग शरीराला हितकर होतो. म्हणजे उसळ, डाळ किंवा कडधान्याचे पीठ हे चपाती, भात, भाकरी यांच्याबरोबरच खायला हवे. अर्थात आपल्या आहारात वरण, भात, भाजी, पोळी हे संतुलित असायला हवे असा याचा अर्थ. हे झालं आहारात जाणाऱ्या प्रोटीन विषयी. आता सप्लिमेंट विषयी. सप्लिमेंट म्हणजे काय, तर जेव्हा शरीरात कशाची तरी कमतरता असते तेव्हा वरून दिला जाणारा पूरक आहार किंवा औषधे. अर्थात याची तुम्हाला आधी गरज आहे का हे पाहायला हवे. जर शरीरात कमतरता असेल तर ती आधी आहार्य द्रव्यांनी भरायला हवी. त्याने हे जेव्हा शक्य नाही तेव्हा केवळ डॉक्टरांच्या सल्ल्यानेच प्रोटीन सप्लिमेंट घ्यायला हवे. ही प्रोटीन सप्लिमेंट्स दोन प्रकारची असतात. एक तर म्हणजे प्लांट, वनस्पतीजन्य आणि दुसरं प्राणीज सोर्स. दुधातल्या व्हे पासून बनवलेले प्रोटीन हे देखील तीन प्रकारचे असतात, कॉन्सन्ट्रेट, आयसोलेट आणि हायड्रोलाइज. याच्या अधिक खोलात न जाता यातले महत्वाचे मुद्दे लक्षात घेऊ. या प्रोटीन सप्लिमेंट्समध्ये साखर, आर्टिफिशियल कलर, फ्लेवर किंवा भेसळ असण्याची शक्यता असते. दुसरे, हे खूप महाग असते. हे घ्यायला सुरुवात केली तरी आयुष्यभर हे घेणे शक्य होत नाही. म्हणून जी गोष्ट आपण आयुष्यभर करू शकतो अशाच प्रकारच्या नैसर्गिक प्रोटीनचा समावेश आहारात करणे अधिक योग्य. तिसरी गोष्ट, जर हे डुप्लिकेट किंवा कमी दर्जाचे असले प्रोटीन सप्लिमेंट्स तर त्याचा फायदा होण्यापेक्षा नुकसान अधिक होते. किडनीवर ताण येतो आणि इतरही दुष्परिणाम होतात.
म्हणून आपल्या आहारात प्रोटीन घेताना सारासार विचार, सारासार विवेक ठेवायला हवा. आपल्या शरीरासाठी योग्य काय, आपल्याला भूक किती आहे, आपली प्रकृती कोणती आहे याचा विचार करूनच प्रोटीनचे प्रमाण, याचा प्रकार हे ठरवायला हवे. तर आपण आज काय काय पाहिले? आपल्या आहारात प्रोटीनची आवश्यकता काय, प्रोटीन कशातून मिळते, शरीरातली प्रोटीनची कामे कोणती, प्रोटीन नैसर्गिकरित्या कसे मिळते आणि सप्लिमेंट्सचे तोटे काय काय आहेत. आपण या चॅनलवर नेहमीच संतुलित आहार, विहार, जीवनशैली या संदर्भात अनेक व्हिडिओ पाहत असतो. या संदर्भात आणखी तुम्हाला काही व्हिडिओ पाहायचे असतील तर आम्हाला नक्की कळवा. आजचाही व्हिडिओ कसा वाटला त्याविषयी प्रतिक्रिया आणि प्रतिसाद अवश्य द्या. शुभम भवतु. धन्यवाद.